म्हणजे घटना विरोधी वागण्याचं काम Jarange करतात आणि त्याला पाठिंबा देण्याचं काम मिस्टर संभाजी भोसले करतात किंवा पृथ्वीराज चव्हाण करतात किंवा शरद. हे बघा, Jarangeचं आंदोलन सामाजिक वगैरे नाही. मी या maharashtraला हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे की Jarangeचं आंदोलन काय म्हणले काल परवा Jarange, आमचं गवात चोरून नेलं, आमची घागर चोरून नेली, आमच्या शेंगा खाल्ल्या, आमचं याव नेलं, आमचं त्याव नेलं. म्हणजे संविधान किंवा बाबासाहेब काय म्हणतं की जातीपाती तोडा आणि भारत देश बळकट करा. आणि त्याच वेळी Jarange म्हणतो की जातीचा खुट्टा बळकट करतो, जात वास्तव बळकट करतो. म्हणजे घटना विरोधी वागण्याचं काम Jarange करतात आणि त्याला पाठिंबा देण्याचं काम मिस्टर संभाजी भोसले करतात किंवा पृथ्वीराज चव्हाण करतात किंवा sharad pawar करतात किंवा अशोकराव चव्हाण करतात किंवा शासनाच्या माध्यमातून या maharashtraचे मुख्यमंत्री करतात. म्हणून Jarangeचं आंदोलन maharashtra जोडणारं नाही, जाती संपवणारं नाही, तर Jarangeचं आंदोलन मराठा नावाची जात बळकट करणारं आंदोलन या maharashtraमध्ये झालेलं आहे.
पण मराठा समाजामध्ये तरी म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का की तेवढा आक्रोश हे झाले म्हणून किंवा संभ्रम आहे अजून Jarangeच्या आता?
हे बघा, मराठ्यांच्या मध्ये, मराठा तरुणांच्या मध्ये जे अभ्यास करतात, ज्यांना संविधान मान्य आहे, ज्यांना कायदा मान्य आहे, तर तो मराठा वर्ग Jarangeवर नाराज आहे. तरुण वर्ग, स्पर्धा परीक्षा देणारा वर्ग नाराज आहे. त्यांचे आम्हाला कॉल येतात. आणि कायदा काय सांगतो की एका जातीला एकच आरक्षण घेता येतं, पण EWS घ्यायचं का SCBC घ्यायचं का OBC मधून घ्यायचं, प्रचंड संभ्रमावस्थेत आणि गोंधळामध्ये मराठा बांधव, मराठा तरुण पडलेला आहे आणि काही लोक आत्महत्या करतायत. या आत्महत्यांना जबाबदार हा Jarange नावाचा माणूस आहे, असा आम्ही त्यांच्यावरती आरोप करत आहोत.